दोन हजार सतरा साली शिवसेना मोठ्या उंचीवर होती उंचीमुळे उद्धव ठाकरेंनी युतीचा प्रस्ताव नाकारला मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी टू द पॉईंट मुलाखतीमध्ये हा चिमटा काढला मात्र आता उद्धव ठाकरेंना समान पातळीवर आल्याचं वाटत असेल असं देखील बाळ नांदगावकर म्हणाले दरम्यान यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी सावध प्रतिक्रिया दिली शिवसेना आणि मनसेने एकत्रित लढावं या जनतेच्या इच्छेचा आदर केला पाहिजे असं दानवे यांनी दुसरा एक युती म्हटले की सगळ्यात दुसरा एक महत्वाचा प्रश्न होता की मग मोठा भाऊ छोटा भाऊ कोण युतीमध्ये एका पक्षाला कोणाला तरी थोडासा एक पाऊल मागे जावंच लागतं अशा मनसेची ते ते त्यांच्याकडे गेलो होतो महानगरपालिकेचा प्रस्ताव घेऊन त्यावेळेला मी तेच ऐकलं होतं की आम्ही छोटे भाऊ तुम्ही मोठे भाऊ अच्छा असं प्रस्ताव घेऊनच मी त्यावेळेला त्यांच्याकडे गेलो होतो त्याच्यामुळे काय विषय आणि तसं पाहिलं मग तेव्हा का नकारला होता प्रस्ताव त्याने तेव्हा सतराला तुम्ही एवढं चांगलं प्रपोजल दिलं होतं का बरं नकारलं त्यावेळेला ते खूप उंचावरती होते आम्ही उंचावर नव्हतो आम्ही खालीच होतो आणि आम्ही खाली होतो आमच्या काही विषय नाही गोष्ट आज त्यांना वाटते की नाही आपण दोघे एकत्र आलो तर बरं होईल जसे मी तुम्हाला बोललो ना सबई बडा बलवान होते कालानुरूप काही ही जाणीव त्यांना आता झाली असं तुम्हाला वाटतं का तब्बा त्यांना जाणीव नव्हते झाली असं जाणीव त्यांना तशी कारण म्हटलं काय स्टेटमेंट अशी आली होती की मनसे संपलेला पक्ष वगैरे वगैरे ठीक आहे तुम्हाला तेच झालो ना निवडणुकीमध्ये काय निवडणुकीमध्ये काही वेळेला स्टेटमेंट येतात स्टेटमेंट आल्या म्हणजे त्याचं वाईट वाटून घेण्याचं कारण ते कधी कधी राजकारणामध्ये त्या स्टेटमेंट कराव्या पण तर आम्ही करतो कधी कधी त्या स्टेटमेंट त्या ते स्टेटमेंट केलं म्हणजे आम्ही एकमेकांचे दुश्मन झालो असं आणि महाराष्ट्राची संस्कृती तर फारच वेगळी जनतेची इच्छा आहे शिवसेना आणि मनसेने एकत्रित लढावं त्या इच्छेचा आदर करावा एवढंच मला